नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण नेटच्या कापडावरती कशा पद्धतीने नाव लिहून त्याच्यामध्ये डिझाईन खड्यांची करायची हे पाहणार आहोत. आधी आपण कागदावरती आई असे हे नाव लिहून त्यावरती जे बॉललेस आहे तो चिटकून घ्यायचा व त्यानंतर तो कागद काढून टाकायचा. त्यामुळे वरती जे कापडावरती आई हे नाव छापले जाते. जे कडेला मी बॉललेस लावलेले आहे त्या पद्धतीने आपण ते नावाला चिटकून घ्यायची व त्यानंतर अशा पद्धतीने साध्या सुईने आपण त्यामध्ये खडे भरणार आहोत. जितके खडे लागतात तीन किंवा दोन चार अशा पद्धतीने सुईमध्ये ओवून ते क्रॉस अँगलनी आपण त्या मधल्या भागामध्ये भरून घ्यायचे. खूपच छान अशी ही डिझाईन त्याच्यावरती तयार होती. जे आपले नाव आहे किंवा कोणाच्याही नावाचे आपण अशा पद्धतीने डिझाईन करू शकतो. वेगवेगळे खडे आपण येथे वापरू शकतो. अशा पद्धतीने आपण मी इथे आई हा शब्द पूर्णपणे तयार केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने क्रॉस अँगलने आपण हे खडे याच्यामध्ये भरणार आहोत. हे काचेचे खडे आहेत, याचा कलरसुद्धा जात नाही. अशा पद्धतीने आपण साध्या सुईने क्रॉस अँगलने हे येथे भरून घ्यायचे. खूपच छान अशी ही डिझाईन तयार होते, तुम्ही पाहू शकता. खूपच छान असे हे ari workचं मी तुम्हाला सांगितले आहे. अशा पद्धतीचे बरेच व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. अगदी सोप्या पद्धतीने कशा पद आपण ari work करू शकतो याचे व्हिडिओही मी चॅनलवरती टाकलेले आहेत. हे पहा, पूर्ण असा हा शब्द तयार केलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळे शब्द तयार करू शकता. धन्यवाद.